सभापती महोदय, बेसिक प्रश्न हा होता जिजाऊ समाधी स्थळाच्या विकासाचा. सभापती महोदय, मी सातत्यानं रायगडाला जात असतो. जिजाऊ समाधी स्थळाला जाताना ई एस आयच्या अंडर असलेली जागा आणि त्याच्या शेजारीच पन्नास फुटावरच पर्यटन विभागाची जागा शेजारीच आहे, फार अंतर नाही. मला तर वाटतं प्रवेश करताना पर्यटन विभागाची जागा आणि आतमध्ये जाताना ई एस आयची जागा आहे. माझा मुद्दा असा आहे की ई एस I जर काही गोष्टी करू शकत नसेल किंवा करत नसेल तर पर्यटन विभागाच्या मार्फत राज्य सरकारने तिथं सुविधा उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला पाहिजे. ई एस आयचे तर अनेक विषय प्रलंबित आहेत. ई एस आयचं म्हणजे रायगड विकास प्राधिकरणावर स्वतंत्र चर्चा केली तर ती मोठी होईल, परंतु ही फक्त मी जिजाऊ समाधी स्थळाचा मुद्दा घेतला तर मी आपल्या निदर्शनास हे आणतो. आपल्यालाही माहिती असेल की बाजूलाच पन्नास फुटावरच म्हणजे एंट्रीज एकच कॅम्पस आहे, ते एकाच कॅम्पसमध्ये बाजूलाच पर्यटन विभागाची जागा आहे. आपल्याला ज्या ज्या सुविधा उभा करायच्या आहेत, जे मान्य मिलिंदजी नार्वेकरांनी त्यांच्या याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे तिथे. मला असं वाटतं त्या करण्यासाठी राज्य सरकार स्पेशल प्रोग्राम केला पाहिजे. पिण्याचा पाण्याचा साधा मुद्दा मांडलेला त्यांनी, मग बाकी तिथं कॅन्टीन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, जागा उपलब्ध ई एस आयच्या नावाखाली आपण अशा सुविधा थांबवल्या नाही पाहिजे, त्या करण्यासाठी आपण पुढाकार घेणार.